नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहे. तर मित्रांनो, बातमी आहे आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित आले नवीन अपडेट समोर. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी शासनाकडून शासन निर्णय निर्गमित. कर्मचाऱ्यांना धक्का देणारा शासन निर्णय निर्गमित. या शासन निर्णयात काय समाविष्ट केले आहे? शासन निर्णय निर्गमित करण्याच्या पाठीमागचे मुख्य कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून चला तर करूया ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे शिक्षकांच्या बाबतीत राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागामार्फत दिनांक 16 जून 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाच्या संदर्भात. सदर निर्णयानुसार बदली धोरण विशेष संवर्ग भाग 1 बाबत स्पष्टीकरण देण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदली करिता सुधारित धोरण 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेले आहे. सदर निर्णयातील व्याख्या 1.8 मध्ये देण्यात आलेली आहे आणि ही व्याख्या विशेष संवर्ग भाग 1 म्हणजे आजाराने ग्रस्त असलेले शिक्षक, दिव्यांग शिक्षक, 53 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, दिव्यांग मुलाचे पालक, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला शिक्षक, विधवा कुमारिका शिक्षक, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या गंभीर आजाराने ग्रस्त आहेत अशा शिक्षकांचा समावेश करण्यात आला आहे. तसेच संवर्ग 1 मधून विविध आजाराची तसेच दिव्यांगाची खोटी प्रमाणपत्रे सादर करून बदलीमधून सूट मिळवण्याच्या शिक्षकाचे प्रमाण जास्त असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. तसेच काही न्यायालयीन प्रकरणामध्ये सुद्धा जिल्हा न्यायालय अंतर्गत विविध संवर्ग निर्माण करून अशा शिक्षकांना बदलीमधून का वगळण्यात आले आहेत याबाबत खुलासा करण्याबाबत शासनास आदेशित केले आहेत न्यायालयाने. यामुळे शिक्षक भाग 1 च्या अनुषंगाने राज्यातील सर्व कार्यकारी अधिकारी यांच्या सदर बाब निदर्शनास आणून देण्यासाठी कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. विशेष समर भाग 1 मधील बदलीग्रस्त वगळण्यात आलेल्या शिक्षकांचे प्रमाणपत्र तपासणीचे निर्देश देण्यात आले आहे आणि आता प्रमाणपत्राची तपासणी सुरू झाली आहे. सदर प्रमाणपत्र चुकीचे असल्यास किंवा चुकीचे असल्याचे आढळून आल्यास अशा शिक्षकाविरुद्ध कारवाई न केल्याचे आढळून आल्यास संबंधित जबाबदार अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करण्यात आली आणि अशी बाब नमूद करण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ शासन निर्गमित करण्याचा केला आहे. सदर शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी शासन निर्णयाची लिंक येथे देत आहे. ही जी निळी लिंक दिसते आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथून त्याची PDF घेऊन वाचावे किंवा तेथेच वाचावे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.